मित्रांनो, देण्यात आलेले चित्र पहा व त्याचे अवलोकन करा. चित्रात तुम्ही काय पाहिले विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला लक्षात आले असेल की मोबाईलचा वापर येथे होत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय मराठी यातील पाठ क्रमांक 8वा मोबाईलचा विवेक या पाठाला अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वर्तमान युगात मोबाईल टेक्नॉलॉजी आवश्यक आहे, परंतु त्याच्या अतिरेकामुळे दुष्परिणाम पण दिसू लागले आहेत. मोबाईलचे महत्त्व व दुरुपयोगाविषयी येथे आई बाबा आपल्या मुलांना मार्गदर्शन करीत आहेत. भविष्यात मुलांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी काय आवश्यक आहे ते येथे सांगितलेले आहे. चला आता आपण पाठाचे वाचन करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ एक संवाद पाठ आहे. या पाठावर तुम्ही नाटकही बसवू शकतात व आपल्या वर्गासमोर सादर करू शकतात. सायंकाळी बाबा घरी आल्यावर घरातील सर्व मंडळी एकत्र बसले व दिवसभराच्या गोष्टी करू लागले. थोड्या वेळात मुलं मात्र मोबाईलवर खेळू लागले. बाबा म्हणाले, मुलांनो चला आता आपण टीव्हीवर बातम्या पाहू. चिनू म्हणाला, बाबा टीव्हीवर बातम्या ऐकण्याऐवजी आपण मोबाईलवर पाहू ऐकू शकतो ना? बाबा म्हणाले, हो चिनू, मोबाईलवर आपण केव्हाही बातम्या ऐकू शकतो, परंतु आपण सोबत बसून टीव्ही पाहताना दोन गोष्टी चर्चा करू शकतो. आता तू मोबाईलचा विषय काढला तर आज आपण मोबाईलविषयी चर्चा करूया. आई म्हणाली, हो तुम्ही बरोबर सांगतात. चिनू आणि मिनू हे दोघेही दिवसभर माझा मोबाईल मागत असतात. कुणास ठाऊक काय बघतात ते मला कळतच नाही बरं. मीनू म्हणाली, आई आम्ही आमच्या शाळेच्या ग्रुपवर शिक्षकांचे मेसेज व अभ्यास बघतो. उगाच काहीही सांगू नकोस, बाबा आमच्यावर रागवतील ना. आई म्हणाली, हे बघा बाळांनो, मोबाईलवर ग्रुपमध्ये किती वेळ बघायचं असतं? माहिती मिळाल्यावर मोबाईलचं काय काम असतं बरं? तुम्ही तर तासन तास माझ्याकडून मोबाईल घेऊन चॅटिंग करतात, यूट्यूब, इंस्टाग्रामवर इतर काही रील्सही बघतात. कधी कधी तर मलासुद्धा दाखवितात. एवढं काय आहे त्यात पाहण्यासारखं बरं?
चिनू म्हणाला, बाबा, आता तुम्ही सांगा ना आईंना मोबाईलचे किती महत्त्व आहे. बाबा म्हणाले, हो, मोबाईल बिनतारी भ्रमणभाष्य फोन आहे. पूर्वीच्या काळी टेलिफोनद्वारे आपण संवाद करीत होतो, तेव्हा टेलिफोन जवळ जावे लागे, कारण तो एका वायरने जोडलेला असायचा. आता मात्र कुठेही फिरताना बिनतारी मोबाईलद्वारे संवाद करू शकतो. हाच खरा सुरुवातीचा उपयोग होता. मीनू म्हणाली, पण बाबा, आता मोबाईल तर फक्त संवाद होत नाही. मोबाईल टेक्नॉलॉजीच्या माध्यमाने अनेक प्रकारचे मोबाईलचा उपयोग होत असतो. त्यावर व्हॉट्सॲप, यूट्यूब, ईमेल, टेलिग्राम आणि बँकिंग व्यवस्था असे अनेक महत्त्वाचे ॲप्स इंटरनेट माध्यमाने उपयोग करता येतात. म्हणजेच मोबाईल महत्त्वाचा की नाही? बाबा म्हणाले, हो मीनू, मोबाईल फोन टेक्नॉलॉजीचा महत्त्वाचा शोध आहे. संवादाशिवाय अनेक बाबी मोबाईलद्वारे करता येतात. कुठल्याही परिस्थितीत आई-वडील, नातेवाईक यांच्याशी संपर्क साधता येतो. अकस्मात समय सुरक्षा दल, ॲम्ब्युलन्स यांना कॉल करण्यासाठी, टेक्स्ट मेसेज आणि ईमेल करण्यासाठी मोबाईलचा उपयोग होतो. कॅमेरेद्वारे फोटो चित्र घेण्यासाठी, शिवाय ऑनलाईन गप्पा मारण्यासाठी, बँकिंग, आधुनिक ॲप्स, खरेदी, मापन आणि ऑनलाईन लायब्ररी अशा अनेक बाबतीत मोबाईल टेक्नॉलॉजीचा खूप उपयोग होत आहे. आई म्हणाली, अहो, हे म्हणतात की आमचे गुरुजी आम्हाला ऑनलाईन मोबाईलद्वारे पण शिकवितात. ते कसं बरं? बाबा म्हणाले, हो, मोबाईलच्या इंटरनेट माध्यमातून व्हर्च्युअल मीटिंगद्वारे शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवितात. विश्वातील कुठलाही विद्यार्थी मीटिंगमध्ये जॉईंट होऊ शकतो. मोठमोठ्या कंपनींचे सभ्य देखील अशा व्हर्च्युअल मीटिंग, सेमिनार किंवा ट्रेनिंग घेत असतात. त्यामुळे कमी वेळेत व कमी खर्चेत जास्त लोकांपर्यंत पोचविता येते. सर्व कुटुंब, नातेवाईकसुद्धा व्हर्च्युअल मीटिंगाच्या माध्यमाने एकत्र येऊन बोलू शकतात. चिनू म्हणाला, बाबा, आमच्या शिक्षकांनी आम्हाला ईमेलच्या माध्यमाने पत्रव्यवहार कसा करायचा ते शिकविले बरं. आपण मोबाईलच्या माध्यमातून सहज मेल करू शकतो. आई म्हणाली, शिकणे महत्त्वाचे आहे मला समजले, पण हे मूल मैदानात खेळायला न जाता मोबाईलवर गेम खेळतात. यात कधी वेळ निघून जातो ते त्यांना कळतच नाही. मग त्यांचे गृहकार्य व अभ्यास बाकी राहतो ना, याचं करावं काय? बाबा म्हणाले, चिनू मिनू, मोबाईल मानवाने केलेले आश्चर्यकारक शोध आहे. त्यामुळे मानवाचा वेळ वाचतो, सर्व कामे सरळतेने होतात. आपण त्याचा योग्य उपयोग केला तर आपली प्रगती होईल, परंतु त्याचा अतिरेक म्हणजे दुरुपयोग केला तर आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं.
चिनू म्हणाला, ते कसं बरं बाबा? आम्हाला तसं काही वाटतच नाही. मीनू म्हणाली, आई बाबा, आम्हाला तर मोबाईलमध्ये मजाच वाटते, त्यात कसलं नुकसान होतं? बाबा म्हणाले, मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का, मोबाईलद्वारे सायबर गुन्हे केले जातात. चिनू म्हणाला, बाबा, सायबर गुन्हा कसा होतो? आई म्हणाली, मुलांनो, याविषयी थोडं मी सांगते. आपल्या शेजारी अनिला मावशी आहेत ना, त्यांना एक फोन कॉल आला होता. त्यांना सांगण्यात आले की तुमच्या मोबाईलमध्ये OTP म्हणजेच वन टाईम पासवर्ड आला आहे, तो द्या, नाहीतर तुमचे बँक खाते बंद होईल. मावशीने घाबरून तो OTP समोरच्या माणसाला दिला आणि काय, त्याच्या बँकेच्या खात्यातून चक्क 50,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले. म्हणजेच खात्यातून पैसे चोरले गेले, ते पण मोबाईलद्वारे. बाबा म्हणाले, हो, तुमची आई खरंच सांगते. याला सायबर गुन्हा म्हणतात. आता अशा चोऱ्या, फसवणुकी खूप वाढल्या आहेत. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये आलेला OTP किंवा बँक अकाउंट नंबर कोणालाही देऊ नये. नेहमी जागृत राहावे व माहितगार राहावे. याशिवाय सायबर गुन्हेगारांना युक्तिप्रयुक्ती करून आपली माहिती मोबाईलद्वारे मिळवतात व अभद्र व्हिडिओ बनवून ते व्हायरल करण्याची धमकी पण देतात. त्यानंतर ब्लॅकमेल करतात. ऑनलाईन गेममुळे मुले गुन्हेखोराच्या ताब्यात जातात आणि स्वतःचे नुकसानसुद्धा करून घेतात. मीनू म्हणाली, बाबा, मोबाईलद्वारे एवढे सर्व काही होते ते तर आम्हाला ठाऊकच नव्हतं. पण सायबर गुन्हेगारांना पकडण्यासाठी उपाय आहे की नाही? बाबा म्हणाले, हो, पोलीस विभागात सायबर क्राईम ब्रांच असा एक विभाग असतो. ऑनलाईन गुन्हे, फसवणूक पासून रक्षण करण्यासाठी सायबर क्राईम विभागाद्वारे 1930 नंबरवर आपण कॉल करून तक्रार नोंदवू शकतो. परंतु हे सर्व खूप जागृतीने लगेच करावे लागते. चिनू म्हणाला, बाबा, मोबाईलच्या दुरुपयोगाने काय काय होऊ शकते? बाबा म्हणाले, मुलांनो, मोबाईलचा सतत उपयोग केल्यामुळे आपल्याला वेळेचे भान राहत नाही. त्यामुळे महत्त्वाची कामे, अभ्यास पूर्ण होत नाही. शिवाय आपल्या शरीराची हालचालही होत नाही. त्यामुळे शरीर अशक्त होते. मोबाईलच्या अतिरेकाने डोळ्यांचे आजार होतात. डोळ्यांना चष्मा लागतो. चष्मा असेल तर नंबर देखील वाढतो व तसेच कर्णबधिरताही येते. आई म्हणाली, अहो, या कार्ट्यांना अजून जरा समजावून सांगा की मोबाईलवर जास्त वेळ राहतात बरं हे.
बाबा म्हणाले, मोबाईलवर काही ॲप्सवर मात्र रील्स म्हणजे छोटे व्हिडिओ असतात, मनोरंजन किंवा जाहिराती असतात. त्यात काही अभद्र व असत्य व्हिडिओही असतात. अंधश्रद्धा पसरविणारे किंवा विचारांना उत्तेजित करणारे व्हिडिओ असतात. त्यामुळे त्यांच्या आपल्या मनावर ताण पडतो. आपले विचार वाईट मार्गाला लागतात. कधी तर हे पाहता पाहता आपल्याला वेळेचे भान राहत नाही व आपण अमूल्य वेळ आपला वाया जातो. एक प्रकारचे ते व्यसन किंवा वेडच आहे. काही काळानंतर आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम दिसू लागतात. मीनू म्हणाली, बाबा, मोबाईलच्या जास्त वापराने आपल्या शरीरावर काय काय परिणाम होतात? बाबा म्हणाले, मोबाईलच्या अतिउपयोगाने डोळे, डोके, मान, हात, पाय दुखायला लागतात. हातात बधिरता येते. अंगठा, हाताचे मनगट, कांडा, काही वेळा पाठीत दुखायला लागतं. डोळे दुखायला लागतात. काही काळानंतर त्याचे आजारसुद्धा होतात. मीनू म्हणाली, शरीराशिवाय मनावर पण परिणाम होतो का बाबा? काय होत असतं? बाबा म्हणाले, हो, आपल्या मनाला मोबाईलचे व्यसन लागले तर काही लोक दोन दोन मिनिटांनी मोबाईल पाहतात. काहींना मोबाईल दिसला किंवा मिळाला नाही तर बेचैनी होते, रागवतात, व्यवहारात चिडचिड करू लागतात, एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती कमी होते, भीती, निराशा निर्माण होते. काहींना तर चक्करसुद्धा येतात, झोप कमी होते, चिंता वाढते. काही लोकांना मोबाईलवर कुणाचा कॉल येण्याचा भास होतो. अशा प्रकारे मानसिक शक्ती कमी होत असते. काहींना तर भूकसुद्धा लागत नाही. आई म्हणाली, मुलांनो, ह्या मोबाईलमुळे अंगणातले, मैदानातले खेळसुद्धा विसरतात. ज्या खेळामुळे तुमची शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढते ते विसरून तुम्ही मोबाईलवर खेळतात. त्यामुळे तुमचा योग्य विकास होत नाही आणि तुम्ही वारंवार आजारी पडतात. अशा मोबाईलचं वाटोळं होवो जे आमच्या मुलांना अशक्त करतात. मीनू म्हणाली, पण आई, सध्याच्या युगात मोबाईलशिवाय काहीच पर्याय नाही गं. बाबा, मोबाईलने आपण बँकिंग व्यवहार, तिकीट काढणे, माहिती पाठवणे, बिल भरणे, प्रोजेक्ट तयार करणे, नवीन माहिती मिळविणे, बातम्या, सामान्य ज्ञान, फोटो काढणे, कॉपी करून दुसऱ्यांना पाठविणे, आपल्या कामासाठी परिवहन व्यवस्था प्राप्त करणे, GPS, रोडमॅपद्वारे पत्ता शोधणे असे कितीतरी महत्त्वाची कामे आता मोबाईलद्वारेच होतात ना? मग आम्ही काय करायचं? बाबा म्हणाले, हो मीनू, ते सर्व खरंच आहे. हा मोबाईल स्मार्ट आहे. तो तुम्हाला पण स्मार्ट करतो. परंतु मोबाईलचा दुरुपयोग टाळणं तर आपल्या हातात आहे की नाही? चिनू म्हणाला, मग बाबा, आम्ही मोबाईलचा उपयोग कसा करू, तुम्हीच सांगा. बाबा म्हणाले, मर्यादेपेक्षा कुठल्याही गोष्टीचा उपयोग जास्त केल्याने घातक ठरतो. म्हणून मोबाईल उपयोग आपल्या फायद्यासाठी करावा. ज्या कामासाठी मोबाईलचा उपयोग करायचा आहे तेव्हाच त्याला सुरू करा व काम झाले की लगेच बंद करा.
रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणे हितकारक नाही. सोशल मीडियाचा योग्य व्यावसायिकरित्या उपयोग करा. खानगी पोस्ट करणे टाळा. मोबाईलवर सोशल मीडिया पाहताना खऱ्या गोष्टीची खात्री करून घ्या. मोबाईल वापरताना पाठ, मान, कमर ताठ ठेवा. मान खाली घालून मोबाईलचा वापर करू नका. मीनू म्हणाली, बाबा, मोबाईलचा जास्त उपयोग टाळण्यासाठी आम्ही काय काय करू शकतो? बाबा म्हणाले, नियमित योग, आसन आणि व्यायाम करा. चांगली पुस्तके वाचा. मैदानावर खेळायला जा. कुटुंबात किंवा मित्रांसोबत बसा, गप्पा करा. गोरगरिबांची सेवा करा. सामूहिक कार्यात मदत करा. गायन, वादन, नृत्य आणि चित्र असे कौशल्य शिका. निसर्ग वातावरणात फिरायला जा. आपल्या प्रगतीसाठी अभ्यासाला योग्य अशी वेळ द्या. अशा अनेक गोष्टी तुमच्या व्यक्तित्वाच्या विकासाला उपयोगी ठरतील हे लक्षात घ्या. आई म्हणाली, चला आता खूप झालं हं तुमचं बोलणं. मोबाईलपासून सावध राहा, योग्य उपयोग करा. मी जेवायला वाढते, तुम्ही सर्वजण हात पाय धुवून घ्या. जेवताना तो मोबाईल मात्र बाजूला ठेवा बरं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठातून मोबाईलचा विवेकपूर्ण वापर कसा करावा हे आपण समजलो, अभ्यासलो. मोबाईलचे फायदे किती, तोटे किती, नुकसान किती, हे आपल्या जीवनावर कसे परिणाम करतात याविषयी आपण समजलो. तर आता आपण मोबाईलचा वापर विवेकपूर्ण कराल ना? विद्यार्थी मित्रांनो, पाठाचे वाचन करताना मध्ये मध्ये आपल्याला इंग्रजी शब्द आढळले तर त्या शब्दांचा मराठीत अर्थ जाणून घ्या. शिक्षकांच्या मदतीने त्यांचा अर्थ मिळवा आणि व्यवहारात त्याचा वापर करा. जसे की mobile, message, group, chatting, email, technology, ambulance, cyber crime, virtual, GPS, social media वगैरे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाठाच्या आधारे आपण एकमेकांशी संवाद साधू, प्रश्नांची चर्चा करू.